ग्रामपंचायतीने त्यासाठी नोटिसा पाठवल्या. इवन ज्यांनी बांधलेली आहे त्या किशोर शेलारांना पण तशा प्रकारचं पत्र दिलं, तहसीलदारांना दिलं, बी डी ओंना दिलं, पी एस आयना दिलं. त्याप्रमाणे पारखे साहेब पी एस आय स्वतः येऊन गेले. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला पाडण्यासाठी वगैरे काय लागेल मदत तर बंदोबस्त वगैरे आम्ही द्यायला तयार आहोत, पण हे बुवा ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं आणि याच्यावर ग्रामपंचायतीने कारवाई करावी अशा प्रकारचं हे दिलं त्यांनी.
अ, सध्या किती ganpati visarjan ह्या ठिकाणी होत असते आणि अ, तुम्ही ganpati visarjan करताना कुठकुठल्या अ, गावातून ganpati visarjan ह्या अ, जागी होत असते?
साधारणतः एक सत्तर ते ऐंशी गणपतींचं विसर्जन या ठिकाणी होतं. दीड दिवसाचे, काही पाच दिवसाचे आणि अनंत चतुर्दशीचे. त्याच्यामध्ये इथे हे कडीपाडा आहे, धोडीपाडा आहे, kurze गाव आहे, भोईरपाडा आहे, मानपाडा आहे, वडपोली गाव आहे, असे पाडेखेडे मिळून एक सात आठ ठिकाणचं हे चालू आहे.
लहान असतापासून इकडे बघतो बघत आलो की इकडे ganpati visarjan होत होतं या नदीवर. गावापासून अगदी एक दीड किलोमीटर मीटरच्या अंतरावर ही नदी आहे आणि अ, अचानक अ, सहा महिन्यापूर्वी हे बांधकाम इकडे नदीच्या अ, किनाऱ्यावर झालं, जिकडे आम्ही ganpati visarjan करत होतो. तर नक्कीच हे चुकीचं आहे. मेन रोडच्या अ, किनाऱ्यावर बांधलेले आहे. ही जागा अ, कोणाच्या मालकीची नसू शकते नक्कीच. अ, जेव्हा या कामाची शहानिशा केली त्यावेळी समजलं की हे बांधकाम बांधकाम पूर्ण अन अनधिकृत आहे. तर नक्कीच गव्हर्नमेंट काय करतंय किंवा ग्रामपंचायत काय पाऊल उचलते पुढे हे महत्त्वाचं आहे. आणि नक्कीच जे व्यक्ती आहेत ज्यांनी हे केलंय ते त्यांची ओळख खूप आहे आणि त्यांच्या ओळखीच्या अ, दबावाने खूप सारे लोक मागे पडत आहेत किंवा खूप सारे मोठे पुढा पुढाऱ्याचे आवाज नाही उठवत आहेत. तर त्याने आवाज उठवला पाहिजे. एवढी अ, अ, लोकसंख्या इथे आहे, गावाची आहे. अ, Vikramgad तालुक्यामधलं सर्वात मोठं गाव आहे. अ, गावामध्ये टोटल तीस ते अ, तीस पस्तीस गणपती आहेत आणि एकही गणपती अजूनपर्यंत विसर्जन झाला नाहीये. सर्वजण रस्त्यावर थांबलेत, लहान मुलं आहेत, अ, महिला आहेत एवढा, आणि सर्वजण इकडे बसून राहिलेत कारण की विसर्जन करण्यासाठी कोणतीच जागा नाहीये. तर नक्कीच अ, पुढची ॲक्शन आहे ती लवकरात लवकर घेतली पाहिजे आणि ही भिंत लवकरात लवकर तोडली पाहिजे, जेणेकरून अ, पुढच्या वर्षी किंवा आता पाच दिवसाचं ganpati visarjan होईल, गौरी विसर्जन होतील, किंवा बाकीसाठी विसर्जन करायला आपल्याला मदत होईल.
मी kurze गावाचा रहिवासी आहे. माझं नाव किशोर ठाकरे आहे. अं, मी इथे काय माहिती का, इथे गणपती विसर्जनाला आलेला आहे. इथे अनधिकृत किशोर शेलार भिंत बांधलेली आहे. आमचे गणपती आम्ही कुठे विसर्जन करू? कारण का माहिती आहे का, ते सांगितलं का ब्राह्मण एरिया आहे, बरोबर. आमचं ते झालं इथे का, कारण इथे जे या एरिया पण नव्हती, त्यांनी काही इथं बांधायची गरज नव्हती, बरोबर आहे. इथे येऊन आम्ही गणपती कुठे विसर्जन करू? एवढे आमचं गाव जवळजवळ आजची लोकसंख्या जर विचार केला, आजची लोकसंख्या आमची एवढी आहे की इथे कमीत कमी दोन हजाराच्या पुढे एवढे आमचा kurze गाव आणि अठरा पाली एवढी मोठी ग्रामपंचायत, आमची मोठी ग्रामपंचायत. आणि एकटा जर इथे आम्हाला त्रास देत असेल तर आम्ही त्याला त्रास देऊ शकतो. ही भिंत तोडायची असेल तर आम्ही तुम्ही जर मला निर्णय द्या, मी आता स्वतः तोडू शकतो भिंत इथं स्वतः. मी फक्त तुम्ही मला बोला, कोणाची मला आपण नाही, मी स्वतः तोडू शकतो भिंत. जर तुमच्या गावामध्ये एवढ्या लोकसंख्या असताना तू एकटा किशोर शेलार इथे एकट्याला जर अख्खी गावाला जर उडत उडून पुरत असेल, मी स्वतः तोड तोडू शकतो भिंत.
मग तुमची ग्रामपंचायत बॉडी काय करते?
कशा बॉडी जाऊ दे.
बॉडीचं काय, ग्रामपंचायत तुम्ही निवडून दिलंय, मग सरपंच उपसरपंच आहेत कुठे?
अरे पण ते लोकांनी करायला पाहिजे होतं, ते लोकांनी समजायला पाहिजे होतं.
मग त्याला समजत नाही का?
त्यांच्यानंतर आम्ही विचार करणार आहेत. आम्ही शिवसैनिक, आम्ही विचार करणार त्यांच्याबद्दल. त्यांचा विचार चांगला होणार आहे. हा? त्यांचा विचार चांगला होणार, त्यांचा विचार होणार आहे, कारण बॉडी त्यांच्या बापाची नाही.
की नाही, आम्ही या गावचे स्थानिक आहोत, पण आम्हाला आता विसर्जन करायला जागा नाहीये, म्हणून ही भिंत तोडायला हवी.
आज आज जर भिंत तोडली नाही तर तुम्ही काय करणार?
ganpati visarjan करणार नाही.
तर ganpati visarjan आम्ही करणार नाही.
आज किती गणपती आपल्या इकडे विसर्जित होतात आहे?
जवळपास तेवीस तीस चाळीस आहेत आपले.